श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. 8 मार्च 2024 रोजी आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रिला या वस्तूंचे दान करा, जीवनात सुख समृद्धी नांदेल. महाशिवरात्रीचे व्रत भगवान शंकरांच्या उपासनेसाठी अतिशय शुभ मानले जाते. या विशेष दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती विवाहाच्या पवित्र बंधनात बांधले गेले होते. असे मानले जाते की दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला भगवान शिव आणि माता पार्वती यांची पूजा केल्याने जीवनात सुख समृद्धी येते आणि सर्व प्रकारचे रोग व दोष दूर होतात. याविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पंचांगानुसार यावर्षी महाशिवरात्री व्रत हे 8 मार्च 2024 शुक्रवार या दिवशी उत्साहाने साजरा केला जाणार आहे. या विशेष दिवशी पूजेसोबतच दान केल्यानेही लाभ होतो. जाणून घेऊया महाशिवरात्रीच्या दिवशी कोणत्या वस्तूंचे दान केल्याने सुख समृद्धी प्राप्त होते. महाशिवरात्रीच्या दिवशी दूध दान केल्याने देखील खूप लाभ होतो, कारण शिवाला दूध खूप आवडते. असं केल्याने महादेवांची कृपा प्राप्त होते. शिवरात्रीच्या दिवशी शिवालयात अन्न, वस्त्र किंवा पैसा दान करावा. यासोबतच तुम्ही या वस्तू कोणत्याही गरजू व्यक्तीला दान करू शकता. यामुळेही जीवनात सुख समृद्धी येते आणि मन शांत राहते. महाशिवरात्रीच्या दिवशी तीळ दान केल्याने पितृदोष दूर होतो आणि त्यामुळे जीवनात येणाऱ्या समस्याही दूर होतात. तसेच सर्व प्रलंबित कामे ही त्या पूर्ण होतात. महाशिवरात्रीच्या व्रताच्या दिवशी आपल्या क्षमतेनुसार चांदीचे शिवलिंग मंदिरात दान करावे. हा उपाय केल्याने व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि सर्व सिद्धी प्राप्त होतात. शास्त्रामध्ये अन्नधान्याचे दान केले त्याला खूप महत्त्व आहे. अन्नधान्याचे दान देखील खूप महत्त्वाचे मानले गेले आहे. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी गहू, तांदूळ, डाळी इत्यादींचे दान देखील करावे. असं केल्याने घरात कधीही धान्याची कमतरता भासत नाही आणि जीवनात सुख समृद्धी येते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.